छत्रपती संभाजी महाराज म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या मृत्यूनंतर दऱ्याखोऱ्यात गोंगावणारे पराक्रमाचे वादळ होय. पण आज पराक्रमी वादळाला आणि स्वराज्याच्या छत्रपतींना मुकर्रब खानाने दगाफटका करून आणि फितुरीच्या मदतीने संगमेश्वर इथे कैद केले. संभाजी महाराज पकडले गेले. ती तारीख होती एक फेब्रुवारी सोळाशे एकोणनव्वद. पण लाखो लोकांच्या मनात प्रश्न येत आहेत, संभाजी महाराज स्वराज्याचे छत्रपती, मग संभाजी महाराजांना सोडविण्याचा प्रयत्न का झाला नाही? संभाजी महाराज पकडले गेले तेव्हा मराठे काय करत होते? संभाजी महाराजांना सोडवण्यासाठी एकही मावळ्याने प्रयत्न केले नाहीत का? या सर्व प्रश्नांची उत्तरं देण्याचा प्रयत्न आज मी तुम्हाला करणार आहे. मित्रांनो, छत्रपती संभाजी महाराज म्हणजे मराठ्यांच्या संघर्षाचा धगधगता इतिहास, शिवछत्रपतीसारख्या सिंहाचा हा chhava. त्यांच्या पराभवासाठी खुद्द औरंगजेब बादशाह महाराष्ट्रामध्ये उतरला. मुघलांचे मोठे मोठे सरदार याच उद्देशाने जंग जंग पछाडत होते. एवढेच नाही तर इंग्रज, पोर्तुगीज, जंजिऱ्याचे सिद्दी, म्हैसूर असे सगळे बलाढ्य शत्रू स्वराज्यावर डोळा धरून बसले होते. या साऱ्यांशी संभा महाराजांनी एकाच वेळी झुंज दिली, त्यांचा पराभव केला. पण शंभू महाराजांचा घात तो केला स्वकीयांनी. संभाजी महाराजांना सोडविण्याचा प्रयत्न हा झाला होता. हा प्रयत्न कोण केला? कोण होता हा जिगरबाज मावळा? छत्रपती संभाजी महाराजांना कैद झाल्यावर मुकर्रब खानाने आपल्या सैन्याला आदेश दिला की जितक्या लवकर होईल शक्य तितके लवकर संभाजी महाराजांना संगमेश्वरातून बहादूरगडाकडे घेऊन चला. मुकर्रब खानाची हजारोंची फौज निघाली. संभाजी महाराजांना कैद करून घेऊन जाणारी सैन्याची ही तुकडी बत्तीस शिराजवळ आली होती. त्याचवेळी स्वामीनिष्ठ मावळ्याला समजले की आपला राजा कैद झाला आहे. तो मावळा होता जोत्याजी केसरकर. जोत्याजींना काही कळेना, काहीही करून आपल्या राजांना वाचवायचे, वाचवले पाहिजे हे त्यांनी मनोमनी ठरविले. जोत्याजींनी आपापसात असलेले मावळे गोळा केले. जास्त ती संख्या नव्हती, फक्त शंभरच्या आसपास इतकीच असावी. आपल्या राजाला सोडवण्यासाठी जीवावर उदार होऊन हे सर्व मावळे लढायला निघाले. मोगली फौजेवर त्यांनी हल्ला केला. जोत्याजी केसरकर वाऱ्याच्या वेगाने गनिमांना कापत सुटला. इतर मावळे गनिमांना सपासप तलवारीने कापत होते. मोगलांच्या हजारोच्या फौजेवर शंभर मावळ्यांचे बळ तोडके पडले. आपल्या राजाला वाचवण्यासाठी जीवाच्या अंतकाने लढणारे मावळे कापले गेले. जोत्याजींनी स्वतःच्या अंगावर तलवारीच्या वारा सोसले. शिराळ्याच्या जंगलात झाडाझुडपात मावळे कोसळू लागले. जोत्याजी केसरकर संभाजी महाराजांचे अंगरक्षक होते. महाराजांच्या प्रत्येक स्वारी शिकारीच्या प्रसंगी ते सोबत असायचे. मात्र संगमेश्वराच्या बैठकीत ते हजर नव्हते. जोत्याजींना हजारोच्या गर्दीत साखळदंडांनी बांधले गेलेले स्वराज्याचे छत्रपती दिसत होते.
जीवाच्या आकंताने हे मावळे लढत होते. मुघलांच्या संख्याबळाचा जोर मोठा होता. दुर्दैवाने सगळे मावळे धारातीर्थी पडले. रक्ताने न्हाऊन निघालेल्या जोत्याजी केसरकर सुद्धा त्या शिराळ्याच्या जंगलात जमिनीवर जखमी होऊन खाली कोसळले. संभाजी महाराजांना सोडवण्यात ते अपयशी ठरले. असाच शेवटचा प्रयत्न संभाजी महाराजांचे दुसरे अंगरक्षक रायप्पा महार यांनी देखील केला होता. मात्र त्यांना औरंगजेबच्या सैनिकांनी ठार केलं. क्रूर औरंगजेब बादशहाने संभाजी महाराजांचे हालाहाल केले. त्यांचे डोळे काढले, कातडी सोलून काढली, त्यांची धिंड काढली. मात्र शेवटपर्यंत शंभूराजांनी आपला स्वाभिमान सोडला नाही. अखेर त्यांच्या व कवी कलशांचा शिरच्छेद करण्यात आला व शरीराचे तुकडे तुकडे करून तुळापूर वडू येथे फेकून देण्यात आले. मराठी सत्तेसाठी हा मोठा धक्का होता. महाराणी येसुबाई यांच्या नेतृत्वाखाली राजधानी रायगडावर नेट्याने लढा देण्यात आला. मात्र पुन्हा एकदा स्वयंकींच्या गद्दारीमुळे मुघलांना अजिंक्य अशा रायगडावर विजय मिळवता आला. त्यानंतर राजाराम महाराज सुखरूपपणे पन्हाळा व तिथून दक्षिणेत जिंजीला निघून गेले. मात्र येसुबाई राणीसाहेब आणि युवराज शाहू महाराज मुघलांच्या तावडीत अडकले. संभाजी महाराजांशी क्रूरपणे वागणाऱ्या औरंगजेब शाहू महाराजांना त्रास देऊ लागला. पंचवीस वर्ष तो महाराष्ट्र राहून मराठ्यांना संपवण्यासाठी तडफडत राहिला. मात्र संताजी धनाजी अशा सरदारांनी ताराराणी बाईसाहेबांसारख्या महायोद्ध्यांनी लढा चालू ठेवला. मराठ्यांच्या चिवटपणामुळे अखेर औरंगजेब बादशहा मराठी मातीतच गाडला गेला. तर मित्रांनो, शेवटी जाता जाता इतकंच सांगेन, आजही कोल्हापूर जिल्ह्यातील पन्हाळा तालुक्यातील पुनाळ या छोट्याशा गावात संभाजी महाराजांना वाचवण्यासाठी जीवाचे रान करणाऱ्या जोत्याजी केसरकर यांची समाधी आपल्याला बघायला मिळते. अशा प्रकारे प्रत्येक मावळ्याच्या शौर्याला, पराक्रमाला आणि स्वराज्यनिष्ठेला माझ्याकडून मानाचा मुजरा. जय शिवाजी, जय शंभूराजे, जय महाराष्ट्र.